श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, माझ्या अन्नपूर्णा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील इतर धार्मिक सणाप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. रथ रथसप्तमीलाच काही जण माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ स जयंती, अर्क सप्तमी, पुत्र सप्तमी अथवा सूर्य जयंती असेही म्हणतात. सूर्य हा भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्य नारायणची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकवाचे वाण एकमेकींना देतात. हा समारंभ मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत करण्याची पद्धत आहे. दक्षिण भारतातही हा रथसप्तमी मोठ्या प्रमाणात साजरी होते. वसंत ऋतूच्या आगमनानंतर येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी दक्षिण भारतात मोठ्या उत्सवात सूर्यपूजा केली जाते. दक्षिणेत या सणाला खूप महत्त्व आहे. तिरुपती बालाजी, बिहार, ओडिसा आणि झारखंडमध्येही या सणाचे एक वेगळे महत्त्व दिसून येते. पूजापाठ केल्यानंतर सूर्यदेवाची रथयात्राही काही ठिकाणी काढली जाते. भारत हा विविध प्रकारच्या संस्कृतीने नटलेला देश आहे. मात्र भारतातील प्रत्येक धार्मिक विधीत अथवा संस्कृतीत निसर्गपूजा नक्कीच आढळून येते. निसर्गाचा मुख्य घटक असलेल्या सूर्याची उपासना आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच रथसप्तमी देखील भारतातील विविध राज्यात विविध पद्धतीने केली जाते. तर आपण रथसप्तमीची माहिती काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. रथ रथसप्तमीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. वैज्ञानिक दृष्टीने पृथ्वीची स्वतःभोवती आणि सूर्याभोवती प्रदक्षिणा सुरू असताना ज्यावेळी पृथ्वीची उत्तर ध्रुवाकडील बाजू सूर्याच्या जवळ येते तेव्हा त्याला उत्तरायण आणि दक्षिण ध्रुवाकडील बाजू जास्तीत जास्त दक्षिणेकडे असते तेव्हा त्याला दक्षिणायन असे म्हणतात. साधारणपणे उत्तरायण हे एकवीस मार्च ते एकवीस जूनपर्यंत असते, तर दक्षिणायन हे बावीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबरपर्यंत असते. पुराणात सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायणला सुरुवात होते. हिंदू धर्मामध्ये सूर्याला देवाचे स्थान असून सूर्यदेवाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस भारतात साजरा केला जातो. सूर्य हा निसर्गातील सर्वात मोठा तारा असून तो स्वयंप्रकाशित आहे. शिवाय सर्व ग्रह आणि ताऱ्यासोबत तो अवघ्या विश्वाला स्वतःच्या प्रकाशाने आणि उष्णतेने उजळून टाकतो. साहजिकच ज्याच्या सत्तेने सर्व निसर्गचक्र सुरू आहे अशा सूर्यदेवाची मनोभावे पूजा करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते.
तर आता पुढे आपण बघूया, भारतातील भारतीय पुराण पुराणात सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव रथातून प्रवेश करतात. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरणा उत्तरायणला सुरुवात होते. साहजिकच सूर्यनारायणची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. शिवाय सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे जोडलेले असल्यामुळे या सणाचे नाव रथसप्तमी असे म पडलं पडले. हा सण हिंदू धर्मातील शुभ आणि शुभ सण असून तो महाराष्ट्र आणि भारतातील काही राज्यामध्ये मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी सूर्या सूर्याचा जन्म झाला. आदिती आणि काश्यप यांचा पुत्र म्हणजे सूर्यदेव. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचा जन्म झाला आणि सर्व ब्रह्मांड उजळून निघालं. सूर्यदेवाचे सामर्थ्य तर सर्वांना माहीतच आहेत, पण पुराणातही याबाबत अनेक कथांचा उल्लेख आढळतो. हिंदू धर्म पुराण कथेनुसार एका महान राजाकडे त्याचे राज्य चालवण्यासाठी वारस नव्हता. तेव्हा त्याने देवाजवळ प्रार्थना केली. प्रार्थनेनुसार त्याला पुत्रप्राप्ती झाली. मात्र त्याचा पुत्र जन्मानंतर सतत आजारी पडू लागला. तेव्हा त्या राजाला एका साधूने रथसप्तमीच्या दिवशी पूजापाठ करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार पूजापाठ केल्यावर राजाच्या मुलाचे आरोग्य सुधारले. पुराणात सांगितल्यानुसार या दिवशी पूजापाठ केल्याने संतान प्राप्ती होते. म्हणूनच या सणाला आरोग्य सप्तमी अथवा पुत्रसप्तमी असेही म्हटले जाते. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्य सूर्योदयापूर्वी स्नान करावे. छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य द्यावे. रथसप्तमी दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्यांचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलित करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. सूर्यरथाला असणारे सात अश्व आठवड्यातील सात वार दर्शवतात, तर रथाची बारा चाके बारा राशीचे प्रतीक आहे असे मानले जाते. अशा प्रकारे रथसप्तमी साजरी केली जाते. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.